सांगली येथे संजय काका पाटील यांचा प्रचार शुभारंभ व जाहीर सभा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, भाजपाचे नेते माननीय श्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्राध्यक्ष अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत मोठ्या संख्येने पार पडला. भारतीय जनता पार्टीचे खासदार संजय काका पाटील यांनी आज सकाळी आपला उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी कार्यालय, माननीय जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांना दाखल केला. त्यानंतर दुपारी 3 वाजता सांगली येथील स्टेशन रोडवरील स्टेशन चौकामध्ये प्रचार शुभारंभ व जाहीर सभा कार्यक्रम मोठ्या जनसमुदायात पार पडला. या सभेसाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे, सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, जनस्वराज्य पक्षाचे विनय कोरे, रिपब्लिकन पक्षाचे श्री खरात, हिंदू एकता आंदोलनाचे अध्यक्ष व माजी आमदार श्री नितीनजी शिंदे, भाजपाचे मिरजेचे नेते मोहन जेवणकडे, जिल्हा अध्यक्ष प्रकाश मामा ढंग इग्रेस नाईकवाडी, समित कदम, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, विठ्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील, सुहास बाबर, भाजपाचे जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज बाबा देशमुख, आमदार गोपीचंद पडळकर, संग्रामसिंह देशमुख, जतचे प्रकाश जमदाडे, माजी नगरसेविका स्वाती शिंदे, सौ संगीता खोत, भारती दिगडे, पृथ्वीराज पवार, भाजपच्या नेत्या नीताताई केळकर, हरिपूरचे भाजप नेते अरविंद तांबेकर, भाजपाचे सर्वस्वी नेते श्री शेखर इनामदार व इतर घटक पक्षातील नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी अनेक मान्यवर नेत्यांनी प्रचार शुभारंभ प्रसंगी आपली मनोगते व्यक्त करताना श्री संजय काका पाटील यांना तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीचे खासदार म्हणून भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांना विकासासाठी साथ द्यावी व काकांना पुन्हा निवडून द्यावे असे आवाहन केले.
ठिकाणी 2 वर्षापासून या ठिकाणी उभा राहिलेला आहात साहेब. ऊन मी म्हणतोय, प्यायला पाणी मिळालं नाही, माणसं रस्त्यावर उन्हात तानात, समोर डाव्या साईडला उजव्या साईडला सगळ्या ठिकाणी हा जनसागर उपस्थित आहे. तो दोन नेत्यांचं भाषण ऐकायला आणि तुम्ही सांगितलेलं 15-20 दिवस काम करायला ही माणसं सगळी या ठिकाणी आलेली आहेत. 2 दिवसापूर्वी साहेब इथं एक अपक्ष अर्ज भरला गेला. बाळ लहान असल्यापासून मी बघतोय त्याला. कारणामधलं परिपक्व नसलेलं नेतृत्व काय, तर त्या मुलाकडे आपण सगळी बघतोय. त्यांनी मोठ्या मोठ्या घोषणा केल्या, वल्गना केल्या, कुठेतरी 10-20 पोरांना कारखान्याचीच एखादी बॉटल आणून आरडायला वरडायला लावलं.
साहेब, एवढी जिगरबाज आणि एवढी धाडसी माणसं परमेश्वरानं माझ्या पाठीशी उभा केले. आयुष्यामधला कसलाही प्रसंग जीवाची बाजी लावून ही माणसं माझ्या बरोबर राहिलेली आहेत. माझ्या वडिलांनी महाराष्ट्रात पहिल्यांदा फायरिंग केलं, एन्काउंटर केलं. त्या डोंबेंच्या चितेवर मला संपवण्याच्या शपथा घेतल्या होत्या, त्यावेळी मी 8वीला होतो. साहेब, मी त्यावेळी 15 वर्षाचा होतो, तरी माझं काही त्यामध्ये बिघडू शकलं नाही. आज तर या माणसांची शक्ती आहे, एवढे मोठे आशीर्वाद आहेत आणि तुम्हा नेत्या मंडळींची माझ्यावर खऱ्या अर्थानं प्रेम करून कृपा आहे. मला कसलीही राजकीय जीवनामध्ये काळजी नाही. पहिल्यांदा 8-10 दिवस साहेब या ठिकाणी वातावरण तापत नव्हतं. माणसांना वाटायचं आमचा पैलवान तसा गरीब आहे, पण आपली इलेक्शन अगदीच सोपी आहे, त्यामुळे माणसं म्हणली जरा शिस्तीत करूया. 2 दिवसापूर्वी अर्ज भरला आणि साहेब मिनटा मिनटाला फोन वाजायला लागले. माणसं म्हणली अर्ज कधी भरणार आहे सांगा, आम्ही आमच्या पैशाने गाड्या घेऊन येतो आणि आपल्याला आपली शक्ती दाखवायची आहे. साहेब, या ठिकाणी तुम्ही मला 10 वर्ष या जनतेच्या आशीर्वादानं लोकसभेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. मी मोदी साहेबांचा एक सैनिक म्हणून या ठिकाणी काम करतोय, त्या परिवारातला एक घटक म्हणून काम करतोय. आज महायुती आपली या ठिकाणी आहे. सगळ्या पक्षांचे प्रमुख, मग ती राष्ट्रवादी असेल दादांची, ती शिवसेना असेल, 11 आपले घटक पक्ष असतील, त्या सगळ्यांची शक्ती माझ्या आज पाठीशी उभा राहिलेली आहे. आज साहेब या ठिकाणी आपणाला मोठं मताधिक्य मिळण्यासाठी, विजयाची हॅट्रिक करण्यासाठी या माणसांनी आयुष्यातले 15-20 दिवस मला देण्याचं ठरवलंय. द्यायचं ठरवलंय का ना? हात वर करून एकदा सांगा. साहेब, या ठिकाणी महिला इथं आलेल्या आहेत, 2 वाजल्यापासून बसतेत, पाण्याच्या बाटल्या सुद्धा पोचल्या नाही. एक सोडून माझ्या, एक म्हणजे माझी बायको आहे म्हणून एक सोडून, आणि बाकी सगळ्या माता भगिनी माझ्या इथं आहेत. साहेब, रोज 500-700 महिला घरातनं बाहेर पडतायत, घरोघरी जाऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतायत. रोज 2-2.5 हजार मुलं साहेब गटुळी बांधून 7-8च्या दरम्यान बाहेर पडतायत. रात्री 8-8 वाजेपर्यंत घरोघरी जाऊन पॉम्पलेट वाटतायत.
कोणाची मुलगी कुठल्या घरात दिली, कुठलं घर विरोधात आहे, कोणाची आहे घरात मुलगी करून आणली, कोण आपल्याला विरोध करताय, कोणाची अडचण आहे. साहेब, 2-2.5 हजार मुलं रोज, ही मुलं रोज घरोघरी जाऊन पॉम्पलेट वाटतायत, नमस्कार करतायत आणि अडचणी रोज संध्याकाळी रिपोर्टिंग करतायत. साहेब, मला कुठलाही दर्प आलेला नाही.